सगळीकडे नजर मारली, कुठला देव नाही, कुठला बाबा नाही, कुठला नागडा उघडा कोणी नाही. आणि त्या खाटाच्या खाली बघितल्यावर लक्षात आलं सगळं पुस्तकच. आणि मग म्हटलं माणूस पैशान गरीब आहे पण विचारानं अतिशय श्रीमंत आहे. म्हटलं समाधानी आहे.
नमस्ते, जय हिंद और आप देख रहे हैं AakashGatha.
जबरदस्त त्या कवितेचं विश्लेषण त्यांनी केलं. आणि नंतर दिवसभर फोन चालू, महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यातनं एकाचा फोन यायचा, कडक जय भीम जय भीम. मग माझ्या लक्षात आलं कुणीच वाचत नसलं तर प्रत्येक तालुक्यात एक कार्यकर्ता आहे जो सम्राट वाचतो आणि तो सकाळी सकाळीच वाचतो आणि तो फोन करतो. मग माझं गणित ठरलं की आता फक्त यांच्यासाठीच लिहायचं. मग लिहायचं, सम्राटला पाठवायचं आणि रविवारचं फोन घेत बसायचं. ते बायको पण वैतागली होती फोन ऐकून. आणि एक दिवस असा आला, एक फोन आला, एप्रिल महिना सुरू होणार होता. पलीकडनं आवाज आला, जय भीम. म्हटलं जय भीम, मी विलास वाघमारे बोलतोय. म्हटलं बोला. कोल्हापूर जिल्हा, तालुका शिरोळ, दानोळी गाव आहे माझं. हा म्हटलं दादा बोला. तो म्हणाला मी माझ्या गावात नितीन दादा बाबासाहेबाची जयंती साजरी करत असतो आणि त्या जयंतीच्या कार्यक्रमाला तुम्ही प्रमुख पाहुणा म्हणून याल का? माझी छाती अठ्ठावन्न इंच फुगली. बाकीच्यांच्या छप्पन फुगतात पण आमच्या अठ्ठावन्नच फुगतात. आम्ही दोन इंच जास्त असतो कुठे. आणि मी म्हणलं येतो, कारण मला आयुष्यात कोणीतरी पहिल्यांदा प्रमुख पाहुणा म्हणून बोलवत होतो. एकदम छाती ताट म्हणले येतो. तर पलीकडनं विलास वाघमारे दुसरा प्रश्न विचारला. तो म्हटला नितीन दादा तुमचं मानधन किती? आता प्रमुख पाहुण्याला मानधन असतं हे पण मला पहिल्यांदाच कळलं. आता मला ते सांगायलाच येईना. मग मी विचार केला, जायचे सत्तर रुपये यायचे सत्तर रुपये, पुण्यात राहायला होतो. आमच्या डोक्यात जनरल डबाच, आम्ही कधी मधल्या डब्यात बसलोच नाही. आम्हाला आता कळलं मधल्या डब्यात माणसं पण असतात. रेल्वे स्टेशनला गेले की पहिला प्रश्न असा आहे, जनरल डबा कुठं? ते म्हणाय पुढं दोन मागं दोन. आम्ही मध्ये कधी थांबलोच नाही. जायचे सत्तर यायचे सत्तर, दिवसाची हजेरी किमान एक पाचशे रुपये मानधन मला द्यावं या अपेक्षेने मी पाचशे असं म्हणणार तेवढ्यात विलास वाघमारे म्हणला, मी जास्तीत जास्त म्हणला तुम्हाला तीन हजार रुपये देऊ शकतो, त्याच्यावर एक रुपया नाही. माझी केस उभी राहिली, म्हटलं तीन हजार माझ्यासाठी ते लय होतं. मी म्हटलं येतो, तर तो म्हणाला खरंच तीन हजारात येणार? हा म्हणले, तू काय झालं? अहो म्हणले तुम्ही पहिलाच बघताय तीन हजारात होय म्हटला. म्हणलं कसं काय? म्हणले बाकीचे तीस आणि चाळीस हजार राहायला लॉज आणायला आणायला गाडी मागतात, तुम्ही पहिलेच आहे म्हटले तुम्ही तीन हजार. नंतर मी म्हटलं किती तरी इंद्रिय आहे आपण पाचशेचा विचार करायला लागलो. नाही म्हटलं पहिला डाव जाऊ दे, आता नंतर आपण तीसच्या आत बोलायचंच नाही. आणि फोन ठेवला तर बायको जवळ येऊन थांबली होती. तिनं असा फोन कधी ऐकला नव्हता. ती माझ्याकडे एकटक बघायला लागली. मी म्हटलं मला प्रमुख पाहुणा म्हणून बोलवले बाबासाहेबाच्या जयंतीला. तिनं माझ्याकडे खालनं वर असं बघितलं, म्हणली तुम्हाला? म्हटलं हा मलाच. नुसतं बोलवलं नाही तर मला तीन हजार रुपये मानधन आहे. तीन हजार मानधन आहे म्हटल्यावर तिने माझ्या दोन्ही गालावर हात ठेवले आणि मला म्हटले खरंच मिळणार आहे तीन हजार? म्हटलं शंभर टक्के मिळणार. तर तिचं वाक्य होतं, ती म्हटली खरंच जर चंदनशिवे तीन हजार मिळणार असतील तर या महिन्यात मिक्सर घेऊया म्हटलं. चळवळ कशी आहे? मी म्हटलं एक्स्ट्रा येणार आहेत पगार सोडून तर घेऊया, माझं काय जाऊन येऊन दोन तीनशेत होते, राहिलेल्या पैशात मिक्सर घेऊ. मग ती जरा जास्त शिकलेली असल्यामुळे तिला माहित होतं भाषण वगैरे पाठ करायला. मग तिने माझ्या कविता काय काय निवडक लिहून असं भाषण लिहून दिलं मला. मग तिनं भाषण सुद्धा असं लिहिलं की चांगल्या चांगल्या वाक्याला पुढं कंसात टाळ्या असं लिहिलं. आणि मग मी रात्रभर ती भाषण पाठ करत होतो, ती बसायची, ते टाळ्या सहित पाठ करत होतो. लोक बाजूची यायची बघायची, यांना काही झाले म्हणायची. आणि मला रोज रात्री झोपल्यावर स्वप्न पडायचं की मी उतरलोय, जयंती बाबासाहेबाची अशी गर्दी, फटाकड्या वाजतायत, कार्यकर्ते मला न्यायला आले, मी असा हात हलवत स्टेजवर चाललोय, खरंच झोपत हात असा हलायचा मला. आणि बायको म्हणाय थांबा अजून घरातच आहे. आणि रोज तिकडने विलास वाघमारेचं पण तुम्ही येणार आहे ना? मी म्हणाल मी येणार आहे. आणि इकडं बायको आमची सगळ्या पै पाहुण्याला फोन करून सांगायची आम्ही मिक्सर घेणार आहे, आम्ही जयंतीला मिक्सर घेणार आहे, आम्ही जयंतीला. परिस्थितीच तशी होती, मिक्सर म्हणजे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. आम्ही मिक्सर घेणार आहे, तिच्या बहिणी आणि पै पाहुणे गाठ पडले मला घेतला का मिक्सर, म्हणून जयंतीला घेणार आहे.
आणि मी त्या दिवशी चौदा एप्रिलला त्या गावात गेलो. रेल्वे स्टेशनला ती रेल्वे थांबली. मी हळूच दारात जाऊन वाकून बघत होतो, गर्दी आता येईल न्यायला. कोण आलं नव्हतं. मीच उतरलो, त्याला फोन केला, ती बटनाच फोन. ते म्हटला दोन मिनिटात आलो, बाहेर येऊन थांबा. बाहेर आलो, परत त्याचा फोन आला. पण आवाज प्रत्येक वेळेला दोन मिनिटात फोन केला तर जय भीम म्हणणार. जय भीम म्हटलं, जय भीम, मी आलोय, तुम्ही कुठं आहे? म्हटलं हाय दारात थांबलो इकडं. तो म्हटला बुद्धाची रिक्षा दिसली का? हात असलेली. हा म्हटलं दिसली, आपलीच आहे म्हटलं, रिक्षाकडे या. मग त्याला फोनवरच म्हटलं तुम्ही रिक्षावाले आहे का? ते म्हटलं रिक्षावाले. तो जसं रिक्षावाला आहे म्हटला तसं माझ्या स्वप्नाला काडी लागली. आणि मी जो स्वप्नात आयोजक बघितला होता तो नव्हता, यो रिक्षावाला. आणि ते पुढनं चालत यायला लागला, पांढरा शर्ट, पांढरी पॅन्ट, खांद्यावर निळा रुमाल, केस विस्कटलेले. त्याला बघितलं आणि माझा मूडच गेला. पण त्याला बघून जसा माझा मूड गेला तसा त्याचा बी मूड गेला मला बघून. जवळ आलो, हातात हात दिला, गळ्यात पडला, म्हणलं बसा रिक्षात. बसलो. तर त्याने मला ते विहारात आणलं. ते पत्र्याच विहार त्या दिवशी स्वच्छ वगैरे केलं होतं, अगरबत्ती लावली होती. मला बाजूला खुर्ची दिली, तांब्यात पाणी दिलं. मी एक मनात असा विचार केला की बाबा कार्यक्रम दुसरीकडे मोठ्या मैदानात स्टेजवर असेल, आपल्याला तात्पुरतं इथं बसवलंय. न राहून विचारलंच, म्हटलं दादा कार्यक्रम कुठं आहे? ते म्हटलं इथंच आहे. इथंच आहे म्हटल्यावर पोटात गोळा आला. आता पेट घेतला स्वप्नात माझ्या. इथंच आहे म्हटल्यावर मी जे स्वप्नात स्टेज बघितला तो इथं नाही. मग त्यानं सुरुवात केली, चटई टाकली, खुर्च्या लावल्या, टेबल टाकला, फोटो लावले, माईक जोडला, वर जाऊन साऊंड जोडला. यात गेले तीन तास. तोवर मी तिथंच, तांब्या संपला पाण्याचा. आणि रात्री नऊ वाजता त्यानं माईक चालू केला, लागला बोंबलाय. सर्व उपासक उपासिका यांना विनंती आहे की प्रबोधनानं जयंतीची सुरुवात आम्ही करतोय, लवकरात लवकर या. मी खरं सांगतो, त्या दिवसापासून हा उपासक आणि उपासिका हे दोन प्राणी कसले असतात मला आजपर्यंत सापडले नाही. आणि तो नंतर एक वाक्य बोलायचा, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी. मी तो सुप्रसिद्ध म्हटलं की माझ्या पोटात गोळा यायचा. मी त्याला म्हणायचं नितीन चंद्र नाही बा, पण तो एक त्यालाच मी माहित होतो, ते एकटाच सम्राट वाचायचा.
दहा वाजेपर्यंत विलास वाघमारे बोंबलला. चार म्हातारी माणसं पुढे येऊन बसली तंबाखू मुळत माझ्याकडे बघ. माझ्या पोटात गोळा आला. मी या निष्कर्षापर्यंत पोहोचलो होतो की परत चळवळीची बाबासाहेबांची कविता लिहायची नाही, या धंद्यात यायचं नाही, या तर जयंतीला कधी फिरकायचं नाही. आता आलंयच, भाषण पाठ आहे, तेवढं भाषण म्हणायचं, किती बी असू दे ती टाळ्या सकट म्हणायचं, तीन हजार रुपये घ्यायचं, घरला जायचं, बायकोला मिक्सर घेऊन द्यायचा, विषय संपला, परत असली कविता लिहायची नाही. एवढा पक्का विचार करून बसलो. आणि मग विलास वाघमारे म्हटला, तुम्ही बसा, मी माणसं गोळा करून आणतो. आणि ते जायला निघाला. मग मी त्याचा हात धरला, म्हटलं मला कुणाच्या वर टाकून चाललाय, मी बी येतो म्हटलं बघू. मग आम्ही गल्लीत घुसलो तर कोण लुंगी लावून आडवा, कोण टीव्ही बघतोय, असं करून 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 आम्ही एक सत्तर ऐंशी माणसं त्या विहारात आणली, बसवली. ती बशी बसली तशी विलास वाघमारे तिकडनं दार लावलं, म्हटलं करा सुरू. आणि मी बी सुरू केलं. ही बी सगळी गपच ऐकत होती. नशीब त्या बायकोनं कंसात टाळ्या लिवल्या होत्या. मी ते टाळ्या म्हणले की ती वाजवायची. बरोबर एक तासाच भाषण संपलं आणि लोक गेली. रात्री साडे अकरा बारा वाजत आले. आणि मग विलास वाघमारे इकडं आला परत, म्हटलं थांबा मी आभार मानतो. अहो म्हटलं गेले सगळे, राहून दे आभार. नाही म्हटला, ते ऐकत्यात म्हटला. आणि त्यानं सगळ्यांची नावं घेतली. अर्धा तास तो नाव घेत होता गावातल्या प्रत्येकाचं. मग माझ्या लक्षात आलं चळवळीत काय का होईना पण नाव घेतलं पाहिजे, नाव लय महत्वाचं आहे. बाबासाहेबांचं नाव नाही घेतलं तरी चालेल, पण त्याचं नाव घेतलं पाहिजे. एवढी सगळ्यांची नावं घेऊन विलास वाघमारे परत एक वाक्य बोलला, जरी माझ्याकडून चुकून एखाद्याचं नाव राहिलं असेल तर पाया पडून माफी मागतो. मग म्हटलं किती दहशती खाली आहे उघडी. रात्री साडेबारा वाजले, मला भूक लागलेली. आता पाकिट ह्यो कधी देतोय याची वाट बघत बसलो. पण नंतर त्यानं ते आवराय घेतलं, खुर्च्या आवरल्या आणि खाली चटई आवरायला खाली उतरला आणि ती चटई गोळा करायला लागला. मग माझ्या लक्षात आलं ह्यो आवरायला दोन तास जातील, रात्री दोन वाज जेवायच कधी, पाकिट कधी. मी ते प्रमुख पाहुण्याच कातड काढलं, मी खाली उतरलो आणि त्याच्याकडे बघून ती चटई धरली. मला असं वाटलं की तो म्हणल तुम्ही नका धरू, तुम्ही बसा मी आहो. तो तसं काय सुद्धा म्हटला नाही. तो डायरेक्ट म्हटला तुम्ही तिकडनं धरा आणि मी इकडनं धरतो. आणि त्यानं दोन सेकंदात त्याचा मला कधी कार्यकर्ता बनवला मला कळलंच नाही. सगळं आमचं आवरलं. आणि मग माझ्याजवळ आला, म्हटलं दादा जेवण.
हा म्हटलं तुमच्या समोरच आलोय, कुठं काय खाल्लंय? तो म्हटला हॉटेल बंद झाली, रात्री दीड वाजल्या, हॉटेल बंद झाली म्हटल्यावर म्हटलं राहा ती पाण्यावर आहे. नाही म्हटला काळजी करू नका, आपल्या घरी जाऊ. माझ्या घरी जाऊ नाही, कोणाच्या? आपल्या घरी जाऊ. मी खरं सांगतो, आपल्या घरी जाऊ असं म्हणणारा कार्यकर्ता जगात फक्त आंबेडकरी चळवळीमध्येच आहे, दुसऱ्या कुठल्या चळवळीत नाही. आपल्या घरी जाऊ, असेल ती खाऊ, सकाळच्या पहिल्या गाडीत तुम्हाला पाठवतो. मी ठीक आहे म्हटलं, पायात चप्पल घातली, निघालो. तेवढ्यात तो म्हटला दादा एक काम आहे. म्हटलं काय? हे दोन साऊंड आहेत म्हटलं, भाड्यानं आणल्यात. म्हटलं मग? म्हटलं इथं ठेवलं तर जरा दारुडे आहेत दोन तीन. म्हटलं मग? तर मांडीव घेऊन बसता माझ्या. मला गरज होती पाकिट कधी एकदा हातात येते. मी ती मांडीवर घेऊन बसलो साऊंड. आणि मग ते दारात आलो, रिक्षा थांबवली आणि त्यानं दाराजवळ गेला आणि सात फूट असणारा विलास वाघमारे सहा फूट झाला, असे खांदी खाली आली. आणि त्यानं कडीला असा हात लावला. जो सात वाजल्यापासून मी डरकाळी फोडणारा आवाज बघितला होता तो आवाज गेला, घसा बसला त्याचा. आणि त्यानं कडीला असा हळूच दारावर टेकवत म्हटला उज्ज्वला. आणि मग माझ्या लक्षात आलं, विलास वाघमारे वाघाच मांजर झालंय, याचा अर्थ आतली उज्ज्वला वाघीण आहे, ती साधी नाही. मी लगेच त्याच्या मागं लपलो आणि खाडकन दार उघडलं. ती सहावारी साडी, एका हातात बांगडी, कानात लिंबाची काडी, नाकात लिंबाची काडी, इथं गोंदलेलं. मी हळूच वाकून ती उज्ज्वला बघून घेतली. आणि मी तिला वाकून बघताना तिला मी अंधारात दिसलो. आणि जसा मी दिसलो ती जोरात ओरडली, म्हटली हे कोण आहे? आणि मग गेलो, हा ते आजचे प्रमुख पाहुणे आहेत, गाड्या गेल्या सगळ्या, उशीर झाला. ते म्हटले इकडं कशाला आणले, इकडं कशाला आणले? म्हटलं मी मागणं त्याचा शर्ट धरला. म्हटलं कुठं जाऊ रात्रीच? तेवढ्यात तीच म्हटली या आत. आत आलो, बघितलं वरचा पत्रा निळा, बाजूचा निळा, वासा निळा, खाली सगळं ते बारड्या ठेवल्या होत्या, तो निळा. सिमेंटचा हौद आणला होता, तो सिमेंटचा होता, पण ह्यो त्या ह्यानं त्या निळा केला होता. खाटावर दोन पोरं झोपली होती, खाट निळा, पोरं रंगवायला येत नाहीत म्हणून होती तशी. सगळीकडे नजर मारली, कुठला देव नाही, कुठला बाबा नाही, कुठला नागडा उघडा कोणी नाही.
आणि त्या खाटाच्या खाली बघितल्यावर लक्षात आलं सगळं पुस्तकच. आणि मग म्हटलं माणूस पैशान गरीब आहे पण विचारानं अतिशय श्रीमंत आहे म्हटलं, समाधानी आहे.
साजरी केली. आणि माझ्या मागे झोपला होता.
आणि मग विलास वाघमारे म्हणतोय बायकोला, उज्ज्वला काय गोडधोड आज जयंती.
समोर बाबासाहेबांचा रमाईचा फोटो होता.
ती असली रागानं बघत म्हणली, सकाळी शिरा केला होता संपला, दुपारच्या बाजरीच्या तीनच भाकरीन वांग्याची भाजी आहे. तिनं तीनच या शब्दावर माझ्याकडे बघत जोर दिला, म्हणजे मी चौथी बनवणार नाही असा त्याचा अर्थ होता. मी तीनच म्हटल्यावर माझ्या अजून ह्याच्याकडे बघितलं तर ह्यो चार भाकरीचा, मला पाच लागत्यात. पण मी आशावादी लहानपणापासून म्हटलं भात असाल भातावर देवदन का, असं करत जेवण झालं. पोट भरल्यावर पुन्हा आठवायला लागलं पाकिट. आणि तेवढ्यात विलास वाघमारेच म्हटला, दादा तुमचं मानधन. हा म्हटलं द्या ना म्हटलं. उभा राहा, उभारलो. उज्ज्वला ताट आण. मग ती ताट घेऊन आली. ताट, त्यात ती शाल, ते गुलाबाचं फुल आणि ते पांढरं पाकिट. आयुष्यातलं पहिलं मानधन माझ्या समोर यायला लागलं. त्या पाकिटाकडे बघितल्यावर त्या ताटात मला मिक्सरच दिसायला लागला आमचा. आणि बायको हसणार हसताना दिसायला लागली. आणि मग त्याने ती शाल खांद्यावर टाकली, हातात गुलाबाचं फुल दिलं, ते पाकिट हातात घेतलं. इतकं बरं वाटलं, आयुष्यातलं पहिलं मानधन पटकन खिशात घातलं. आणि ती ताट घेऊन उज्ज्वला वळून चालली आणि तिच्या डोळ्यातलं पाणी पडताना दिसलं. आणि न राहून म्हटलं, वहिनी काय झालं? तर विलास वाघमारे ओरडला, म्हटलं आत जा, इथं काय रडतेस? तर तिनं जोरात हुंदका दिला. म्हटलं दादा थांबा, वहिनी थांबा. म्हटलं काय झालं रडायला? तर उज्ज्वला वहिनी म्हणाली, काय सांगू सर, आमच्या दोन रिक्षा होत्या. मागच्या जयंतीला याने एक रिक्षा विकली आणि मग जयंती साजरी केली. या जयंतीला ही पण रिक्षा विकल या भीतीनं कानातलं, नाकातलं, गळ्यातलं याच्या मड्यावर घातलं. तेव्हा यानं जयंती साजरी केली. सगळं भाड्यानं आणलं होतं. महिन्याचा राशनसाठी ही तीन हजार रुपये ठेवलेलं, ते तुम्हाला द्यावं लागते, तुम्ही घेऊन जावा. एवढं बोलून ती आत गेली. आणि नंतर मला बडब बडबडून यायला लागलं. पण नंतर मलाही माझी बायको आठवली जी मिक्सरची वाट बघते. मी मनात म्हणले ही जर रिक्षा गेली मी काय करू? मी उलट पाकिट दाबून धरलं आणि त्यानं चटई टाकली ना आम्ही झोपलो. तर दोन सेकंदात बाजूला झोपलेला विलास वाघमारे घोरायला लागला. मला आश्चर्य वाटलं, म्हणलं याला झोप लागली कशी? आणि मी त्याच्या चेहऱ्याकडे नीट लक्ष दिल्यावर लक्षात आलं, कितीही काही झालं, स्वतःच घर जळलं तरी मी बाबासाहेबाची जयंती नाचून नाही वाचूनच साजरी केली. या स्वाभिमानात विलास वाघमारे झोपला होता आणि समोर बाबासाहेबाचा आणि रमाईचा फोटो एकत्रित दिसायला लागला आणि त्याच्या पुढे ती ट्यूबलाईट होती आणि त्या ट्यूबलाईट वरती पाखरं चिलट फिरत होती. म्हणून आमच्या बायकांनी शोध लावलाय, तेलात कागद भिजवून त्या बांधतात. ते तेलात कागद भिजवून बांधला होता आणि मी एकटं तिथं बघायला लागलो तर ती सगळी चिलट पाखरं त्या कागदाला चिटकत होती आणि आमच्यापर्यंत उजेड पोहोचत होता. मग नीट बघितल्यावर लक्षात आलं, ह्यो कागद म्हणजे बाबासाहेब आहे आणि ही चिलट विलट सगळी म्हणजे आम्ही कार्यकर्ते आहोत. आणि पलीकडे दोन तीन पाली बसल्या होत्या पत्र्यात. ते एखादं पाखरू असं बाजूला आलं की ती पाल पटकन त्याला उचलत होती. त्या पाली बघितल्यावर म्हटलं ही आर एस एस असणार, पण ही आमची कार्यकर्ते, ही इशारी आहे ती पाल. आणि नंतर याच्याकडे बघितलं, पाकिटाला सारखा सारखा हात लावत होतो. मग माझ्या लक्षात यायला लागलं मी कोण आहे, विलास वाघमारे कोण आहे. उद्या पेपरला नाव माझं येणार आहे, फोटो माझा येणार आहे. मी एक भाषण पाठ करून आलेला पोपट आहे. मला सुचतंय म्हणून मी कागदावर हागणारा एक कवी आहे. आंबेडकर माझ्यामुळं नाही जिवंत, हा कुठंच दिसणार नाही समाजाला, तरी हा स्वतःच घर जाळतोय, हा वाघमारे आहे म्हणून आंबेडकर जिवंत आहे.